नमस्कार, Kitchen seven zero five Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी मैद्याची शंकरपाळी करणार आहे. हे बघा, ह्या वाटीनी चार वाटी मैदा आहे, वजनाने जवळपास अर्धा किलो. थोडं मीठ चवीपुरते, पाऊण वाटी साखर आहे, पाऊण वाटी तूप आहे आणि पाऊण वाटी पाणी आहे. थोडं विलायची पावडर. हे बघा, सर्वात आधी पाणी घालते. पाऊण वाटी पाणी आहे, पाऊण वाटी साखर आहे, पाऊण वाटी तूप आहे आणि थोडं साखर वितळून घेते पाण्यामध्ये. हे बघा, साखर वितळली पाण्यामध्ये. हे पाणी थोडं थंड होऊ देते, गरम गरम पाण्याने नाही भिजवायचं, थोडं गार होऊ देते. हे बघा, मैदा परातमध्ये काढून घेते. थोडं मीठ, अगदी थोडं मीठ, थोडं विलायची पावडर घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालते. सगळं मिक्स करून घेते. हे बघा, आता थोडं थोडं पाणी घालते यामध्ये. थंड झालं आहे, थंड होऊ द्यायचं आधी मिक्स करून घेते. हे बघा, पुन्हा थोडं घालते, मळून घेते. हे बघा, अगदी थोडंसं पाणी वाचलं आहे, छोट्या चमचाने एक दोन चमचे. हे बघा, पूर्ण पाणी लागलं. हे बघा, आता थोडं मळून घेतलं. दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवते. हे बघा, पंधरा मिनिट झाले झाकून ठेवलं. थोडंसं एकदा मळून घेते. हे बघा, आता याचे गोळे करून घेते, मोठे मोठे तीन गोळे. हे बघा, असा गोळा करून घ्यायचा. पूर्ण पाणी लागलं तितकंही, थोडं वाचलेलं होतं, पुन्हा परत मी घातलं. हे बघा, आता लाटून घेते.
हे बघा, थोडी लाटून घेतली. बघा जाडच आहे, इतकी जाडी आहे. बघा, जाडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. याचे पीस करून घेते. हे बघा, चारीकडचे कोन काढून घेतले, ते शेवटी कामी आणते. मग आता जो साईज पाहिजे तो तुम्ही करू शकता, लहान मोठा. हे बघा, माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचते. हे बघा, जाडी दाखवते तुम्हाला. हे बघा, इतकी जाडी आहे. हे बघा, इतकी जाडी ठेवली आहे. असे करून करून ठेवते, नंतर तळून काढेल. हे बघा, दुसरी पण लाटून घेतली. हे दुसऱ्या पद्धतीनं करून बघते. बघा, अशी दुमट घेऊन एक अशी दुमट, एक अशी. बघा, आता लाटून घेते, काप करून घेते, करून घ्यायचा. हे बघा, आता तळून काढते. हे बघा, थोडं गरम झाला का तर बघते. हे बघा, झालेले आहे गरम. ह्यामध्ये हे बघा, झाऱ्यामध्ये घेऊन थोडं थोडं घालते. हाताने घातलं तर कधी कधी काय होते, तेलही हातावरती उडू शकते. तर गॅस कमी आहे, कमी गॅसमध्ये होऊ देते. सुरुवातीला थोडं हलवायचं नाही. हे बघा, हलकंसं हलक्या हाताने थोडं असं फिरवून घ्यायचं. मीडियमपेक्षा पण कमी आहे गॅस. हे बघा, दोन तीन मिनटात असं पलटवून घ्यायचं. हे बघा, हे बघा झाले. आता हा कलर काढायचा, खूप जास्त पण नाही होऊ द्यायचे.
हे बघा, हे बघा, छान झाले. अशा प्रकारे सगळे काढून घेते. हे बघा, दुसरे पण झाले. बघा, हा रंग काढायचा. बघा किती छान. अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी. पाऊण पाऊण वाटी सगळं घेतलं मी. पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी तूप, पाऊण वाटी पाणी, तितकंही पाणी लागलं. बघा, कमी गॅसमध्ये काढून घ्यायचे. तोडून दाखवते एक. बघा, असा चुरा पडतो छान. खुसखुशीत शंकरपाळी झाली बघा. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.